हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर गणपती बाप्पांचं विसर्जन काल झालेलं आहे आणि आज लक्ष गेलं तर हे बघा, चिबूड आपला पिकलेला आहे. आणि एकदम हे बघा, मी तुम्हाला बोललेली ना की अशा पद्धतीने तडा जातात, एकदम प्रॉपर पिकलेला आहे. आणि हा जर आपण तसाच ठेवला असता ना झाडावरती तर पक्ष्यांनी पण चोची मारल्या असत्या आणि मग बाकीचे काही इतर कीटक वगैरे ते पण आतमध्ये गेले असते. आणि मेन म्हणजे कसं आहे ना, लक्ष जर असतं तर म्हणजे लक्ष पाहिजे, कारण की कधी कधी आपण कामात असतो, कधी कधी खराब होतो. आणि मेन म्हणजे पाऊस आहे आणि जर पाऊस आतमध्ये गेला की आतलं सगळं खराब होऊन जातं. त्याच्यामुळे आपण त्या दिवशीच काढून आणलेलं, लवकर पिकला आणि कलर पण एकदम चेंज झाला आहे बघा त्याचा, सगळीकडून भेगा गेल्यात त्याला बघा. सो अशा पद्धतीने वेलीवरती सुद्धा आहे ना भोपळा आपला हा जो काही चिबूड आहे तो छानपैकी असा मस्तपैकी वसरतो. आमच्याकडे वसरतात असं म्हणते बघा, इथून पण वसरलेला आहे, इकडून खालून पण आहे बघा, खालून पण आहे. तर मी आता परातीमध्ये घेतला आहे. आणि अजून कसं मुंबईकरी आहेत गावाला, तर खूप मोठा आहे. मी तुम्हाला बोलली होती की 4-4 4.5 किलोचा आहे, त्याच्या पण म्हणजे लगभग आहे. तर आता मुंबईकडच्या अजून गावाला आहेत तर सगळ्यांना खायला आपण देणार आहोत, आजूबाजूला वाटणार आहोत. एवढा काय आपल्याला संपणार नाही, जेवढा पाहिजे तेवढा आपण ठेवणार आहोत. आज एकादशी आहे त्याच्यामुळे उपवास वगैरे आहेत, थोडा ठेवू आणि जो बाकीचा आहे तो वाटून टाकू. आणि कोकणामध्ये काही असो, मोठं असू दे छोटं असू दे, काही पिकलेलं असू दे, सगळं वाटलं जातं. सो आपण हा वाटणार आहोत. आणि आता सगळीकडे एक आवाज आहे, कारण की सगळ्यांनी मकर वगैरे काढण्याची कामं चालू आहेत, कारण की मुंबईकडे आता जातील त्याच्यामुळे. तर बघा मस्तपैकी पिकला आहे आणि वास पण छान सुटलेला आहे. तर चला कापूया. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि आपण छोट्या छोट्या फोडी करणार आहोत आणि त्या देणार आहोत. तर चला आता कापते. सो बघा कशी कापते मी. सो हे बघू शकता मस्तपैकी छानपैकी एकदम तयार आहे. आणि बघू शकता तुम्ही केवढा मोठा आहे तो. आणि ह्या ज्या बिया आहेत ना त्या आम्ही काढून ठेवणार आहोत. सो आपण पुढच्या वेळेस पण होतील आपल्याला. आणि ह्या ज्या बिया आहेत त्या आमच्याकडे लवबर्ड्स आणि आमचे पोपट वगैरे आहेत, सो त्यांना होतात ह्या बिया. जो काही आतला जो मगज असतो ना तो ते खातात आतमध्ये, सुकवायच्या आणि त्यांना घालायच्या. तर आपण ह्या ठेवणार आहोत. तेव्हा बऱ्याच आहेत आतमध्ये आणि मस्त मस्त वास सुटलेला आहे. आणि आपण अशाच वरून छान फोडी करणार आहोत आणि सगळ्यांना वाटणार आहोत. सो मस्तपैकी आपला पहिला म्हणजे कधी असं होत नाही, पण ह्यावेळेस कसा तरी वेल रुजला होता, बी वगैरे पडली होती, त्याच्यातून मस्तपैकी चिबूड लागली. अजून 2-3 आहेत झाडावरती, ते पण होतील, अजून टाईम आहे त्यांना. पण हे छानपैकी पहिलाच लागला होता, मस्तपैकी मोठा वाटला होता एवढा मोठा होईल, पण झाला होता. आणि चला, आणि मस्तपैकी कुठलं त्याच्यावरती खत नाही काय नाही, मस्तपैकी ऑर्गॅनिक पद्धतीने छान झालेला आहे. आणि आता कसं माहिती आहे का, ऊन पडलं आहे आज, जर असं सतत 8-10 दिवस जरी ऊन पडलं ना तरी आता कसं वेलींवरती फुलं पडतात म्हणजे फळांची, चिबडाच्या, तर छान ऊन वगैरे पडलं ना तर चांगले अजून चिबूड वेलीवरती लागतील. सो कसं आहे बघूया, लागले तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण हा जो पहिला जो आपला आजचा आहे तो आता आपण कापणार आहोत आणि सगळ्यांना वाटणार आहोत. सो चला कापते.
तर इथे बघा मस्तपैकी बिया वगैरे काढून घेतल्या. त्या बघा बिया सगळ्या जमवल्या. तर ह्या आपण भिंतीवरती पण थापणार आहोत. मी दाखवेन तुम्हाला कशा प्रकारे थापतात ते पण. आणि त्याच्यावरती व्हिडिओ पण आहे, दाखवलं आहे. असं आमच्या शेजारी एक घर आहे, त्यांच्या भिंतीवरती थापलेलं आहेत. कशा पद्धतीने थापलं ते बघितलं असाल, पण आपण पण थापणार. तर बघा मी तुम्हाला बोलली होती की यांच्या ना वरती असं बुळबुळीत आवरण असतं, तर ते कसं चिपकतं लगेच. आणि आपल्या ज्या काकडीच्या बिया असतात त्यांच्यावरती पण असतं, पण ज्या बाकीच्या भोपळा वगैरे असतात त्या चिपकत नाहीत पटकन, कारण की एवढ्या त्या बुळबुळीत नसतं. तर ह्या बुळबुळीत असतात, त्याच्यामुळे हे इझिली चिपकतात. तर इथे बघू शकता मस्तपैकी फोडी केलेल्या आहेत, एवढ्या फोडी झालेल्या आहेत. आपण घरी थोडं एक दोन ठेवणार आहोत आणि मग बाकी सगळे देणार आहोत. आणि मस्तपैकी साखर आणि त्याच्यामध्ये काही जण दही पण मिक्स करून ज्यूस पण करून पितात. तर आपण साखर टाकणार आहोत, खूप छान लागतं. आणि बघा मस्तपैकी मस्तपैकी मी फोडी बनवल्या आहेत कापून आणि आता हे सगळ्यांना आपण देऊन टाकणार आहोत. तर खूप मस्त वाटलं, कारण की कसं आपल्या झाडावर जर फळ असेल ना तर ते कापण्याची मजा असते किंवा ते खाण्याची मजा असते ती खूपच वेगळी असते. सो चला आता वाटूया सगळ्यांना. आणि ह्या बघा बिया आता आपण ह्यातल्या अर्ध्या भिंतीला लावणार आहोत ठेवायला, कारण की नेक्स्ट टाईम परत आपण टाकू. आणि अर्ध्या आपण सुकत टाकणार आहोत. तर चला नंतर तुम्हाला भेटते मी डायरेक्ट. ते सगळे आता देऊया. तर फायनली बघा सगळे संपलेले आहेत, कारण की चिबूड अशी गोष्ट आहे ना की सगळ्यांना आवडीने खातात आणि चवीला पण एकदम छान असते. आणि आता गरमीतनं काकडा चिबूड खाणं चांगलं असतं, कारण की आता ना उन्हाळा चालू होईल थोड्या दिवसांनी आणि भात कापणीमध्ये तर हे काकड्या चिबूड खूप मोठ्या प्रमाणात खातात, कारण की काम करताना कसं खूप ऊन असतं आणि मग त्याच्याने थकवा वगैरे येतो, तर आपल्याला गरमी पण खूप होते, त्याच्यामुळे गार आपल्या शरीरात असं एक काहीतरी गारपणा पाहिजे असतो, त्याच्यामुळे ना हे चिबूड काकड्या वगैरे खाल्ल्या जातात आणि त्याच्यामुळे आपल्याला गारवा मिळतो शरीराला. तर अशा पद्धतीने आपले मस्तपैकी चिबूड झालेले आहेत सगळे वाटून वगैरे. पहिला आपल्या झाडावरचा चिबूड. सो आमच्याकडे भोपळे पण खूप जणं लावतात ना, सो जेव्हा कधी काढून झालं झाडावरचे पिकले की त्याच्या पण फोडी सगळ्यांना वाटल्या जातात. तर कोकणामध्ये आहे ना असं मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की काहीही होऊ दे, काहीही विकू दे, सगळं वाटलं जातं. तर सगळ्या जे काही गोष्टी असतील ना फळं, ते सगळे असे वाटले जातात कापून, त्या पद्धतीने आपण आज आपलं पण वाटलेले आहेत. सो चला आत्ता ना मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवेन, हे थोडं कट करेन आणि मग त्याच्यावरती साखर टाकून एक नंबर लागतं. आणि तर तेच जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं ना थोडा वेळ तर अजून भारी लागतं चवीला. तर आपल्याला एवढंच ठेवलेले आहेत की आपण घरी कोण जास्त आमच्या खात नाही, मला आवडतं, मी खाते, पप्पा वगैरे खातात. सो चला आपण थोड्या वेळाने भेटूया. आणि आता सगळं सुनसुनाट होत आलं, कारण की सगळेजण हळूहळू हळू जात आहेत आता मुंबईला. आणि आता बघू पुढच्या वेळेस लवकर येतील गणपती. सो चला आता थांबते, थोड्या वेळाने आपण भेटूया. तर ह्या बघा ह्या मी ठेवल्या, आता मगाशी दाखवलं ना, यातलं अर्ध्या आहेत ना ते मी पाठवून दिल्यात खाली आमच्या दुकानात ठेवायला. ठेवायला म्हणजे ते सुकवून पाखरांसाठी. सो याच्यातला जो काही आतला जो मगज असतो ना ते खातात, पोपट पण खातात आणि लवबर्ड्स पण खातात. सो आता मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने कोकणामध्ये ना ह्या अशा भिंतीला लावल्या जातात. तर आता मी तुम्हाला दाखवते, चला.
सो इथे बघू शकता, अशी रफ भिंत पाहिजे, म्हणजे प्लास्टर केली जी भिंत असेल ना त्या भिंतीवर चिकटणार नाही, पण अशी जी रफ भिंत असेल ना तिथे चिपकले. बघा, मी हातामध्ये घेतले आहेत आणि फक्त आपल्याला हे बघा असं फिरवायचं आहे बघा. सो अशा पद्धतीने सगळीकडे लावायच्या आणि अशीच पद्धत आहे. तुम्ही आपला व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तिथे बघू शकता. अशा पद्धतीने भिंतीवरती चिटकायचे, पण रफ भिंत पाहिजे जिथे प्लास्टर केलेलं नसेल ना त्या ठिकाणी. आणि जर प्लास्टर केलेल्या भिंतीवर जर लावलं तर ते चिपकणार नाही जास्ती. तर अशी रफ असेल ना तर चिकटून राहतात आणि वर्षानुवर्ष तसेच राहतात, खराब होत नाही किंवा काय होत नाही. तर चला लावूया, अजून आहेत बाकी. ही आपली घरची घर आहे, सो घराच्या पाठची जी भिंत आहे ना त्याला मी लावते बघा. सो हे बघा, लावून झालं. सो फायनली बघा, बघितलं असेल कशा पद्धतीने बिया वगैरे म्हणजे लावल्या जातात त्या. अशाच काकडीच्यासुद्धा लावल्या जातात आणि भोपळ्याच्या वगैरे असतात ना त्यांना हे लावल्या जातात, भुरी लावली जाते आणि सुकवलं जातं. पण आता पावसामध्ये कसं असतं, ऊन नसतं, कधीतरी ऊन असतं, पण आपली जी पानचूल वगैरे असते, जी चूल असते त्याच्यावरती भानोशी म्हणतात त्याला, त्या भानोशीवरती जरी तुम्ही टाकल्या ना तरी सुकतात त्या बिया, तर त्याला पण लावून ठेवल्या जातात, भुरी लावून ठेवली जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला बघा मी आज सगळं दाखवलं आहे की कशा पद्धतीने भिंतीला ते लावल्या जातात बिया. आणि आता मस्तपैकी मी खाणार आहे चिबूड. हे बघा, साखर टाकली आहे मस्तपैकी. जर तुम्हाला असं आवडत नसेल तर तुम्ही ज्यूस पण करू शकता, त्याच्यामध्ये दही पण असं वरती वरती टाकून तुम्ही खाऊ शकता, साखर पण लावून खाऊ शकता. पण चिबडाला साखर लावून खाण्यात जी मजा आहे ना, एक नंबर. आणि आता मी ते चिबूड खाणार आहे. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. असं वाटलं नव्हतं की ह्यावेळेस एवढा मोठा चिबूड होईल आपल्या झाडावरती. जेव्हा मी पहिला व्हिडिओ टाकला त्याच्यामध्ये छोटा होता, सो तेव्हा वाटलं की होईल म्हणजे पिकेल, म्हणजे छोट्या जातीचा असेल, पण हा खूप मोठ्या जातीचा निघाला. आणि आपल्याला जास्ती काही कष्ट पण करावे लागले नाहीत, फक्त वेल रुजलं होतं, फक्त त्याला आपल्याला नीट सांभाळायचं होतं आणि आम्ही सांभाळलं होतं आणि छान म्हणजे पप्पांनी सगळं केलं होतं त्याचं. आणि अशा पद्धतीने त्याच्यावरती पहिला चिबूड लागला आहे, सगळ्यांना वाटूनसुद्धा झालेला आहे. आणि आता जे काही 2-3 आहेत ते पण लवकरच पिकतील, ते आपण दाखवेन तुम्हाला मी. सो अजून ते आता कसे उशिरा पडले त्याच्यामुळे त्यांना पिकायला थोडं टाईम जाईल. सो मी आता खाणार आहे मस्त बघा ह्याच्यामध्ये. सो मला दही नाही ह्याच्यामध्ये टाकून आवडत, तर मी फक्त साखर टाकले आहे. सो तुम्ही साखर लावून पण खाऊ शकता. जर तुम्हाला ज्यूस करायचं असेल तर तरी पण तुम्ही ज्यूस करून पिऊ शकता. आणि आता हे जर तुम्ही खाल्लं तर चांगलं आहे आपल्या शरीरासाठी. काकडी आता जर एकदमच सर्दी असेल तर काकडी कमी खायची, कारण की काकडीने सर्दी खूप होते. आणि चिबूड जरी तुम्ही खाल्ला तरी चालेल, कारण की गारवा आपल्या शरीराला पाहिजे असतो. जो आपण थंडा वगैरे पिऊन पितो त्यापेक्षा जर तुम्ही हे चिबूड वगैरे खाऊन जर तुम्ही तुमच्या बॉडीला जर गारवा दिलात तर चांगलंच आहे, बेस्ट आहे. ह्याच्यामध्ये पण खूप सारे विटॅमिन्स आहे जे आपल्या शरीराला उपयुक्त आहेत. सो आता मी चिबूड खाणार आहे आणि तुम्हीसुद्धा नक्की चिबूड वगैरे खा. आता सीझन आहे, आता हळूहळू कमी होईल आणि चिबूड तुम्हाला जास्ती मग बघायला मिळणार पण नाहीत बाजारात विकायला वगैरे, मग आत्ता मिळतील तुम्हाला, पण काही दिवसांनी बघायला मिळणार नाहीत. सो चला आत्ता आपण इथे थांबणार आहोत आणि असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.